मित्रांनो, Tulac dilya YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज 12-13 धावून पूर्ण बारडे अड्ड्यामध्ये सज्ज झाले आणि डॉन डॉन गप आहे. आज भारतची शर्यत आज जमले विरुद्ध तेज आहे बॅनरवरती. आणि शंभूनी आज घरचा साज आहे. शंभू मारायला धावतो. आज धमाका होईल आणि फुलं असे आज धमाका व्हायलाच पाहिजे. आज निघला धमाका करू टाकून परत ब्लॉकमध्ये. चला, अड्ड्यात भेटू.
चल भारत.
चल भारत चाल.
भारत चाल. आलाय भारत. काय रे? आलाय भारत.
आला भारत, चल भारत.
करतो द्या आई गाव प्रसन्न कुमारी आरवी आणि शिलगाव. फक्त बैलून सर्व चार बादला एक गोंडा स्वतःच बैल पाहिजेत. आणि एकविरा प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलेश्वर पाटील कोसगाव अंबरनाथ साहेब उजवी दोन बादल्या, दोन बोकड आणि दोन गोंडे बिंजे.
हा, ते गाडी जाऊ द्या.
हा, ते पंच.
टोल नाक्यावाले जरा ट्रॅक्टर घ्या पुढे, जाऊ द्या गाडीची.
आणि मितांश राहुल शेठ चौधरी काटे टोलनाका यांचा पाखऱ्या आणि पाखऱ्यासोबत पळाला उतनेवाल्यांचा वादल, बिंदोचा मानकरी 500 पारितोषिक.
जय.
आम्ही लय खाली लय आम्हाला अंतर होता. पुढे देणारे गप झाले. अंतर लय दिला मस्तपैकी. आम्ही लय खुश आहे. मी बोललो होता ना धमाका होईल आमच्याकडे. ते कशी हा मस्त वाटतं ना. हा. हा. लय खुश झालेत मुलं. 12-13 धावून पूर्ण गुलालात राहिले. बोललो होता ना मोठा धमाका होतील.